कौल कुणालामध्ये पुन्हा एकदा स्वागत. पाच राज्यांचे निकाल स्पष्ट होताना पंजाबमध्ये सगळ्यांचं लक्ष गेलं, कारण पंजाबमध्ये आपनं खूप चांगलं यश मिळवलं, घवघवीत यश मिळवलं आणि पुण्यामधले जे आपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी लगेच जल्लोष करायला सुरुवात केली. पुण्यामधल्या आपच्या कार्यकर्त्यांच्या जल्लोषाची ही दृश्य आपण बघतो आहोत. खरं तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात जिथे आपचे कार्यकर्ते एकत्र येऊ शकत होते ते एकत्र आले आणि त्यांनी जल्लोष साजरा केला. ही दृश्य आपच्या कार्यकर्त्यांची आपण पुण्यामधली बघतोय. हातात झाडू घेऊन, जे त्यांचं चिन्ह आहे तो हातात झाडू घेऊन त्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे.
पंजाबमध्ये केजरीवालांच्या आपने काँग्रेसचं झाडून सुपडा साफ करता जिकडे पुण्यातही जल्लोष सुरू झालाय. आपचे कार्यकर्ते आपण पाहू शकतो झाडू घेऊन, झेंडे घेऊन नाचतायत, गुलालाची उधळण करतायत. त्यांना इथं आशा आहे की आगामी महापालिकेत नक्कीच आपला चांगला रिस्पॉन्स मिळेल, म्हणून एक सगळे कार्यकर्ते पुण्यातून गोळा झाले. मोस्टली आरटीआय मध्ये आरटीआय कार्यकर्ते आहेत, काही स्लम एरियातले, काही मध्यमवर्गीय आहेत. आपल्यासोबत मोरे आहेत, आपचे प्रवक्ते, राज्य प्रवक्ते. मला सांगा, पंजाबमध्ये तुमचा निवडणूक पक्ष जिंकलेला आहे, पहिल्यांदा अभिनंदन. काय पुण्यात काय
धन्यवाद. पंजाबमध्ये ज्या जिंकलेल्या निवडणुकीमध्ये मुळे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय वाढलेला आहे. कारण पंजाबमध्ये आपण जे बघितलं, मजिठिया असू दे, बादल असू दे, नवज्योत सिंग सिद्धू असू दे किंवा मुख्यमंत्री चन्नी असू दे, या सगळ्यांचे पराभव हे सामान्य बॅकग्राऊंडमधून आलेले आम आदमी पक्षाच्या उमेदवारांनी केलेले आहेत. आणि ते सर्व लक्षात घेता जो बदल पंजाबमध्ये होऊ शकतो तो बदल महाराष्ट्रात आणि पुण्यात देखील होऊ शकतो. पुणे हे पुरोगामी विचारांची भूमी आहे, परिवर्तनाला साथ देणारी भूमी आहे. त्याच्यामुळे आम्हाला खात्री वाटते की ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये आम्ही चमत्कार घडवून दाखवला, ज्या पद्धतीने पंजाबमध्ये बदल घडवला, ज्या पद्धतीने गोव्यामध्ये आम्ही दमदार परफॉर्मन्स केलाय, त्याच पद्धतीने येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये पुण्यामध्ये सुद्धा दिल्ली मॉडेलचा डंका वाजल्याशिवाय राहणार नाही.
पुण्यामध्ये जसं आता सांगितलं की पुणे हे एक सांस्कृतिक राजधानी म्हणायला हरकत नाही. इथे खूप चांगला अवेअरनेस पुण्यामध्ये आहे. त्यामुळे जो प्रयोग दिल्लीमध्ये यशस्वी झाला, जो प्रयोग पंजाबमध्ये यशस्वी झाला, तो प्रयोग पुण्यामध्ये यशस्वी होणार याचा आम्हाला आमचा आज आत्मविश्वास खूप खूप वाढलेला आहे. आणि मुख्य म्हणजे आमचं पुण्यामध्ये ग्राउंड लेवलवरती आमचं काम पण खूप चांगलं आहे आणि आमचं संघटन सुद्धा खूप चांगलं बांधलं गेलेलं आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेमध्ये आमचा झेंडा, आपचा झेंडा फडकवणार हे निश्चित आहे. आणि सामान्य लोक या प्रस्थापित राजकीय पक्षांच्या भ्रष्टाचाराला, त्यांच्या राडा संस्कृतीला आणि त्यांच्या आपापसातल्या नौटंकीला फार कंटाळून गेलेले आहे. आम आदमी पक्ष हा एक ऑल्टरनेटिव्ह, सामान्य माणसासाठी एक ऑल्टरनेटिव्ह म्हणून राष्ट्रीय पातळीवर पुढे येतो आहे. त्याचा फायदा महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये नक्कीच उचलला जाणार आहे याचा मला पूर्ण विश्वास वाटतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत शिंदे, न्यूज एटीन लोकमत, Pune.
ने केवळ पुण्यातच नाही तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात जल्लोष केला.
हम्म
सुवर्ण,
खरंय. आणि हे सगळं जे वातावरण आहे त्या सगळ्या वातावरणाविषयी निकालांचं विश्लेषण याच्याविषयी आपण बोलत राहूया. पहा फक्त Lokmat.
News eighteen Lokmat.